कुरुंदवाडात शिंदे शिवसेनेनं 400चा टप्पा गाठला. कुरुंदवाड येथील शिंदे शिवसेनेच्या माध्यमातून सभासद नोंदणी सुरू आहे. आतापर्यंत 400 जणांनी नोंदणी केली असून विधानसभा निवडणुकीपूर्वी 2000 जणांची सभासद नोंदणी होणार असल्याची माहिती शिवसेना शहराध्यक्ष सोमेश गवळी यांनी दिली आहे.
आमचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना वंदन करून व हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करून व आमचे धर्मवीर आनंद दिघे साहेब यांना वंदन व आमचे खासदार माननीय धैर्यशीलदादा माने व आमचे आमदार माननीय राजेंद्र पाटील यड्रावकर साहेब व आमचे जिल्हाप्रमुख माननीय रवींद्र माने दादा व आमचे उपजिल्हाप्रमुख माननीय सतीश भाऊ मलमे साहेब व आमचे तालुका प्रमुख माननीय श्री उदयबापू जुता साहेब व आमचे युवासेना जिल्हा प्रमुख माननीय श्री राकेश खोंद्रे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज एक महिनापासून आम्ही सभासद नोंदणी अभियान हे आम्ही सुरू केलं होतं व आज 400 प्लस 400हून अधिक सभासद नोंदणी आमची पूर्ण झालेली आहे व अजून 1500 फॉर्म आम्ही वाटप केलेलं आहे व लवकरात लवकर तेही जमा करून घेऊ. आज कुरुंदवाड शहरामध्ये शिंदे साहेबांच्या कामामुळे बरेच युवा आकर्षित झालेले आहेत व लवकरात लवकर त्यांनी शिंदे गटामध्ये हे प्रवेश करणार आहेत.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.